नमस्कार मित्रांनो मित्रांनो जीवनातील प्रत्येक क्षणावर ग्रहांचा प्रभाव असतो, पण जेव्हा नशीब आणि बुद्धी एकत्र येतात तेव्हा नियती ही तुमच्या पावलांखाली झुकते. हा काळ तुमच्यासाठी नव्या तेजाचा, नव्या ऊर्जेचा आणि अंतर्मनातील शक्ती जागविण्याचा आहे. तुळ राशीच्या जातकांसाठी येणारे तीन महिने दहा चकित करणाऱ्या भविष्यवाण्या घेऊन येत आहेत. तुळ राशीच्या जातकांसाठी येणारे तीन महिने अत्यंत विलक्षण आणि घटनांनी भरलेले असतील. ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात तुमचे जीवन अनेक अनपेक्षित वळणातून जाणार आहे. या नव्वद दिवसांत पाच मोठे आणि खोल परिणाम करणारे बदल दिसून येतील. मित्रांनो, तुळ ही राशीचक्रातील सातवी रास आहे, ज्याचे प्रतीक तराजू आहे, जे संतुलन आणि न्यायाचे प्रतीक मानले जाते. याचा स्वामी ग्रह शुक्र व्हीनस आहे, जो प्रेम, आकर्षण आणि सौंदर्याचा अधिपती आहे. ही रास हृदयचक्र अनाहताशी जोडलेली आहे, जे करुणा, संवेदनशीलता आणि भावनिक सामंजस्याचे केंद्र आहे. तुळ जातक स्वभावतः शांत, कलात्मक आणि न्यायप्रिय असतात, परंतु कधी कधी अतिसंतुलनाच्या शोधात निर्णय घेण्यात विलंब करतात. मित्रांनो, या दहा भविष्यवाण्या कधी तुम्हाला रोमांचित करतील तर कधी मनात हलकी चिंता निर्माण करतील. वर्षाचे हे शेवटचे तीन महिने तुम्हाला असे अनुभव देतील जे तुम्ही कदाचित आयुष्यभर विसरू शकणार नाही. शनी, राहू आणि बृहस्पती यांच्या शक्तिशाली दृष्ट्या तुमच्या जीवनात खोल हलचल आणि परिवर्तनाचे कारण बनतील. या दहा घटना केवळ सामान्य योग नाही, तर नियतीने ठरवलेले बदल आहेत. त्यांना थांबवणे कुणाच्या हाती नाही. म्हणून सावध रहा, कारण तुमचे जीवन आता एका नव्या आणि निर्णायक टप्प्यावर पोहोचणार आहे. या दिवसांत तुमच्या भाग्याची दिशा पूर्णपणे बदलू शकते. ग्रहांचा प्रभाव प्रत्येकाच्या जीवनावर खोल परिणाम करतो, परंतु तुळ राशीवर याचा प्रभाव अधिक विशेष राहील. कधी कधी जीवन कोणत्याही संकेताशिवाय अचानक असे वळण घेते की सर्व काही क्षणात बदलून जाते. विशेषतः तुळ राशीवाल्यांसाठी ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ त्यांच्या जीवनातील गूढ रहस्ये उघड करेल. काही जुने संबंध संपतील, तर काही नवीन आणि सबळ नाती जीवनात प्रवेश करतील. काही नाती इतकी अटळ बनतील की काळही त्यांना तोडू शकणार नाही, तर काही क्षणात तुटतील. जुने तणाव, अपूर्ण निर्णय आणि गुंतागुंतीचे विचार आता हळूहळू संपतील. हा काळ तुम्हाला आतून नवी ऊर्जा, आत्मविश्वास आणि धैर्य प्रदान करेल. हा केवळ एक सामान्य कालखंड नाही, तर तुमच्या भाग्याच्या सर्वाधिक निर्णायक टप्प्यांपैकी एक असेल. शनी, बृहस्पती आणि राहू हे तीन प्रमुख ग्रह मिळून तुमच्या जीवनात नव्या ऊर्जेचा संचार करतील. केतूने आधीच आपली चाल बदलली आहे आणि आता या ग्रहांचा संगम तुमच्या जीवनात अनपेक्षित चढउतार घेऊन येईल.
सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळ हे प्रत्येक आठवड्यात आपली स्थिती बदलून तुमच्या जीवनात नवीन परिस्थिती आणि संधी घेऊन येतील. म्हणूनच हे आवश्यक आहे की तुम्ही तुळ राशीवर पडणाऱ्या प्रत्येक ग्रहप्रभावाला गांभीर्याने समजून घ्यावे, कारण या काळात घेतलेले निर्णय तुमच्या येणाऱ्या अनेक वर्षांच्या दिशेचा निर्णय करतील. मग तो करिअरचा मोठा निर्णय असो, विवाह किंवा नातेसंबंधातील एखादा टप्पा असो, घरपरिवारातील बदल असो किंवा आत्मओळखीशी संबंधित एखादी अवस्था असो, प्रत्येक निर्णय तुमच्या भाग्यात एक नवे अध्याय लिहील. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा हर हर महादेव. व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि त्याला हायप करायला विसरू नका. चला मित्रांनो, आता कोणतीही उशीर न करता जाणून घेऊया त्या पाच प्रमुख भविष्यवाण्यांबद्दल ज्या येणाऱ्या तीन महिन्यात तुळ राशीच्या जीवनाला ऐतिहासिक आणि संस्मरणीय बनवतील. चला तर मग सुरू करूया या खास प्रवासाची. पहिली भविष्यवाणी, शरीर आणि भाग्य दोन्हींत नव्या ऊर्जेचा संचार. तुळ राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर ते नोव्हेंबरचा काळ एक विशेष संदेश घेऊन येत आहे. एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान तुमच्या आरोग्यात हलके चढउतार दिसू शकतात. थकवा, किरकोळ संसर्ग किंवा त्वचेच्या छोट्या समस्या संभवतात, परंतु घाबरण्याचे काहीही कारण नाही. हा काळ केवळ तुम्हाला आठवण करून देत आहे की आता आपल्या शरीराची आणि दिनचर्येची काळजी घेण्याची वेळ आली आहे. तुमचे शरीर तुम्हाला संतुलन आणि आत्मदेखभालीची मागणी करत आहे. पंधरा ऑक्टोबरनंतर जेव्हा बुध ग्रह तुमच्या प्रथम भावात म्हणजे लग्नात प्रवेश करेल, तेव्हा परिस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने बदलेल. ही ग्रहस्थिती तुमच्या जीवनात एका नव्या सुरुवातीचे संकेत देते. या काळात तुमची प्रतिभा, अभिव्यक्ती आणि तर्कशक्ती पूर्वीपेक्षा अधिक उजळून निघेल. बुध तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे याचा परिणाम अत्यंत शुभ आणि खोल राहील. लग्नात त्याचे आगमन तुमची बुद्धी, विवेक आणि निर्णयक्षमता उच्च स्तरावर नेईल. तुमची वाणी प्रभावशाली होईल आणि लोक तुमच्या शब्दांनी सहजपणे प्रभावित होतील. कला, संवाद आणि सर्जनशीलतेच्या क्षेत्रात तुमचा आत्मविश्वास अनेक पटींनी वाढेल. तुमचा विचार अधिक स्पष्ट आणि दृष्टिकोन सकारात्मक बनेल. त्याचबरोबर तुमची रोगप्रतिकारक शक्ती अधिक मजबूत होईल. तुम्ही स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक ऊर्जावान, निरोगी आणि सक्रिय अनुभवाल. या काळात केलेले प्रयत्न पुढे मोठे परिणाम देऊ शकतात.
मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी एका नव्या प्रभातीसारखा आहे. प्रत्येक छोटी किंवा मोठी संधी तुमच्या भाग्याचे नवे दरवाजे उघडू शकतो. म्हणून पूर्ण जोश आणि आत्मविश्वासाने प्रत्येक संधी पकडा, कारण हाच काळ तुमच्या नव्या सुरुवातीचा आणि जीवन परिवर्तनाचा पाया बनेल. दुसरी भविष्यवाणी, कर्मभावात चमकणार भाग्याचा सूर्य. तुळ राशीच्या जातकांसाठी येणारे तीन महिने प्रेरणा आणि उपलब्धींनी भरलेले असतील. मित्रांनो, आता तो काळ येत आहे जेव्हा देवगुरु बृहस्पती तुमच्या जीवनात प्रगतीचे नवे अध्याय उघडतील. बृहस्पती जे आतापर्यंत तुमच्या चतुर्थ आणि सप्तम भावाचे स्वामी होते, ते सध्या मिथुन राशीत गोचर करत दशम भाव म्हणजेच कर्मभावात प्रवेश केले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा भाव तुमच्या कार्य, व्यवसाय, करिअर आणि सामाजिक मानसन्मानाचा निर्देशक असतो. या बदलाचा परिणाम तुमच्या जीवनात खोलवर जाणवेल. तुमच्या करिअर आणि कार्यक्षेत्रात अचानक काही नवे, अनपेक्षित आणि शुभ अवसर निर्माण होऊ शकतात. बृहस्पतीची ही स्थिती केवळ तुमच्या व्यावसायिक जीवनाला बळकटी देणार नाही, तर पितृसंपत्ती, गुंतवणूक किंवा आर्थिक लाभाशी संबंधित शुभ बातमीही देऊ शकते. हा काळ तुम्हाला समाजात एक नवी ओळख आणि प्रतिष्ठा प्रदान करेल. तुमचे कष्ट आता फळ देऊ लागतील. तुमच्या कामात परिपक्वता आणि निर्णयांमध्ये खोली दिसेल. लोक तुमची क्षमता, दृष्टिकोन आणि अनुभव यांचा सन्मान करतील. या काळात तुमच्यात नेतृत्व आणि आत्मविश्वासाची एक नवीन लहर उठेल. तुम्ही तुमच्या कला, कौशल्य आणि व्यक्तिमत्वाच्या बळावर प्रत्येक परिस्थितीत संतुलन राखाल. बृहस्पतीचे हे आशीर्वाद तुमच्या जीवनाची दिशा बदलण्याची ताकद ठेवते. मित्रांनो, हा सामान्य काळ नाही, तर एक दैवी अवसर आहे जो तुमच्या कर्म, सन्मान आणि भाग्याला नव्या उंचीवर नेईल. म्हणून प्रत्येक संधी समजून घ्या आणि विनम्रतेने ती पकडा, कारण हाच तो काळ आहे जेव्हा तुमच्यातील प्रकाश पूर्णपणे प्रकट होणार आहे. तिसरी भविष्यवाणी, धन, सन्मान आणि संतुलनाचा काळ. तुळ राशीच्या जातकांसाठी येणारे तीन महिने देवगुरु बृहस्पतीची विशेष दृष्टी घेऊन येत आहेत. ही दृष्टी तुमच्या जीवनात एक नवा आणि निर्णायक टप्पा निर्माण करणार आहे. ज्योतिषात दशमभाव तुमच्या करिअर, सामाजिक प्रतिष्ठा आणि धनाशी संबंधित मानला जातो. बृहस्पतीचा प्रभाव तुमच्या संवादशक्ती आणि वाणीला प्रभावशाली बनवेल. लोक तुमच्या शब्दांनी सहज प्रभावित होतील आणि तुमच्या कुटुंबात आनंद व सकारात्मक ऊर्जेचे वातावरण राहील. या काळात तुमच्यासमोर धनलाभाचे नवे स्रोत उघडू शकतात.
त्याचबरोबर काही मोठे खर्चही समोर येतील, ज्यांचे व्यवस्थापन सावधपणे आणि शहाणपणाने करणे आवश्यक असेल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता दिसत आहे. पदोन्नती, पगारवाढ आणि व्यवसायवृद्धीचे योग प्रबळ असतील. लक्षात ठेवा, तुमचा सहावा भाव रोग, शत्रू आणि संघर्षाशी संबंधित आहे. या काळात राहूचा प्रभाव तुम्हाला सतर्क राहण्याची सूचना देतो. काही लोक तुमच्या कार्यक्षेत्रात राजकारण किंवा षड्यंत्र करू शकतात. म्हणून तुमची ऊर्जा सकारात्मक ठेवा आणि नकारात्मक प्रभावांपासून दूर राहा. तुमचा आत्मविश्वास या काळात अधिक मजबूत राहील. हळूहळू सर्व समस्या सुटतील आणि जीवनात संतुलन व स्थिरता येईल. हा काळ अत्यंत दुर्मिळ आणि निर्णायक आहे. मेहनतीचे फळ या काळात व्याजासह परत मिळेल. मित्रांनो, हाच काळ तुमच्या जीवनात धन, सन्मान आणि यशाचे नवे दरवाजे उघडणारा आहे. चौथी भविष्यवाणी, आत्मिक विकास आणि प्रवासाचा काळ. तुळ राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत विशेष आणि आत्म्याशी खोलवर जोडलेला आहे. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत त्या ग्रहाबद्दल जो डोळ्यांना दिसत नाही, पण तुमच्या जीवनाची दिशा बदलण्याची अद्भुत शक्ती ठेवतो, केतू. केतू सध्या तुमच्या बाराव्या भावात स्थित आहे, तर राहू तुमच्या सहाव्या भावात आपली स्थिती टिकवून आहे. ही ग्रहस्थिती सामान्य नाही असे म्हणता येईल. ही तुम्हाला तुमच्या जीवनाच्या मार्गावर थांबवून आतल्या दिशेने पाहण्यासाठी आणि अंतर्मनाशी जोडण्यासाठी प्रेरित करते. पुढील दीड वर्ष म्हणजे सुमारे अठरा महिने तुमच्यासाठी प्रवास आणि बदलांचा काळ घेऊन येतील. हे प्रवास फक्त बाह्य जगापुरते मर्यादित राहणार नाही, तर ते तुमच्या आध्यात्मिक आणि मानसिक विकासाशी थेट जोडलेले असतील. या काळात तुम्ही आध्यात्मिक स्थळे, तीर्थक्षेत्रे किंवा नैसर्गिक वातावरणाशी जोडले जाऊ शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे प्रवास तुमच्या आत्म्याला आतून स्पर्श करतील आणि तुम्हाला गहन शांतता व संतुलनाचा अनुभव देतील. हा काळ तुमच्या विचारांना, दृष्टिकोनाला आणि आत्मिक शक्तीला एका नव्या स्तरावर नेईल. मित्रांनो, हा काळ तुमच्या जीवनात पूर्ण बदल आणि गहन आध्यात्मिक उन्नतीची क्षमता ठेवतो. पाचवी भविष्यवाणी, नातेसंबंध आणि भागीदारीत संतुलन. तुळ राशीच्या जातकांसाठी ग्रहांची स्थिती आता जीवन आणि संबंधांच्या दिशेबाबत स्पष्ट संकेत देत आहे. याचा थेट परिणाम तुमच्या विवाह, भागीदारी आणि वैयक्तिक नात्यांवर दिसून येईल. मित्रांनो, शनी ज्यांना कर्म आणि न्यायाचा देवता मानले जाते, ते सध्या तुमच्या कुंडलीत एक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. सध्या शनी तुमच्या पाचव्या आणि सहाव्या भावाचे स्वामी आहेत आणि आता ते सप्तम भावात गोचर करत आहेत.
सप्तम भावाचा संबंध भागीदारी, विवाह आणि जवळच्या नातेसंबंधांशी असतो. शनीचा हा गोचर तुमच्या जीवनात मोठे आणि निर्णायक बदल आणेल. हा काळ तुम्हाला नात्यांची खोली समजून घेण्याची आणि त्यात संतुलन प्रस्थापित करण्याची संधी देईल. शनीचा प्रभाव कधी तुमच्या संयमाची परीक्षा घेईल, तर कधी तुम्हाला शहाणपणाने आणि विवेकबुद्धीने निर्णय घेण्याचा धडा शिकवेल. या काळात तुमच्यासाठी आवश्यक आहे की तुम्ही तुमच्या जीवनसाथी, मित्र आणि व्यावसायिक भागीदारांशी स्पष्ट आणि सकारात्मक संवाद राखा. हा काळ तुमच्या वैयक्तिक विकासासाठी आणि नात्यांच्या मजबूतीसाठी निर्णायक ठरेल. मित्रांनो, जर तुम्ही संयम, समजूतदारपणा आणि संतुलनाने पुढे पाऊल टाकाल तर हे महिने तुमच्या जीवनात आणि नात्यांमध्ये सकारात्मक बदल आणि स्थैर्य घेऊन येतील. सहावी भविष्यवाणी, नाती, धन आणि आरोग्य. पुढील या तीन महिन्यात जीवनात एक अनपेक्षित वळण येऊ शकते. संभावना आहे की तुम्ही एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला अचानक समोरासमोर भेटाल. ही भेट अनेक भावना जागृत करेल आणि मनात हलकी भावुकता निर्माण करेल. ग्रहांची चाल सध्या जुन्या नात्यांना पुन्हा जोडण्याच्या दिशेने संकेत देत आहे, पण सावधगिरी गरजेची आहे. ज्याने पूर्वी तुमचा विश्वास तोडला होता त्याला पुन्हा आपल्या जीवनात स्थान देऊ नका, अन्यथा तीच चूक पुन्हा वेदना आणि निराशा बनून परत येऊ शकते. आर्थिक दृष्टिकोनातून नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी दिलासा देणारा ठरेल. कुठेतरी अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कामे नियोजनानुसार पूर्ण होतील आणि हळूहळू कर्जही कमी होताना दिसेल. कधी कधी एखाद्या स्रोतातून बोनस किंवा अतिरिक्त धनही मिळू शकते. ही अनपेक्षित प्राप्ती तुमचा मानसिक भार बऱ्यापैकी हलका करेल. आरोग्याच्या दृष्टीने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात विशेष काळजी घ्या. हाडे, पचन किंवा आतड्यांशी संबंधित तक्रारी उद्भवू शकतात. हा काळ ग्रहांच्या प्रभावाशी संबंधित आहे, पण तुमची सावधगिरी हीच सर्वात मोठी सुरक्षा ठरेल. उपाय आणि सूचना. दररोज एकशे आठ वेळा बुध बीज मंत्र बुद्धाय नमः याचा जप करा. यामुळे तुमची बुद्धिमत्ता, निर्णयक्षमता आणि संवादकौशल्य अधिक प्रखर बनेल. दर मंगळवारी हनुमान चालिसाचा पाठ करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि आत्मबल वाढेल. सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या पात्रात पाणी अर्पण करा. यामुळे आत्मविश्वास, ऊर्जा आणि तेजस्वितेत वाढ होईल. हा काळ तुमच्या जीवनात नवीन प्रकाश आणि सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. लक्षात ठेवा, योग्य दृष्टिकोन आणि योग्य उपायच जीवन बदलतात.
आणि हाच संयोग तुम्हाला भोलेनाथाच्या आशीर्वादाने नवीन उंचीवर नेईल. मित्रांनो, हा काळ फक्त बदल घडवणारा नाही, तर तुमच्या आत्मविश्वासाचा आणि श्रद्धेचा नवा अध्याय लिहिणारा आहे. भोलेनाथाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात प्रकाश, यश आणि शांतीचा वर्षाव होवो. धन्यवाद. हर हर महादेव.